नमस्कार, श्री स्वामी समर्थ. वास्तू समाधानमध्ये तुमचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला भिंतीवरील घड्याळासाठी vastutips सांगणार आहे. भिंतीवरील घड्याळ हे वेळेचे प्रतिनिधित्व करते. प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात वेळेचे स्वतःचे महत्त्व असते, पण कधीकधी घरातील सजावटीसाठी भिंतीवरील घड्याळ कोणत्याही दिशेला लावतो, जे आपण योग्य करत नाही. भिंतीवरील घड्याळाची योग्य जागा आणि दिशा देखील महत्त्वाची असते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत वास्तुशास्त्राप्रमाणे घड्याळ लावण्यासाठी योग्य दिशा कोणत्या आहेत आणि घड्याळासाठी काही vastutips. चला सुरुवात करूयात घड्याळ लावण्यासाठी योग्य दिशा कोणत्या आहेत. वास्तुशास्त्रानुसार उत्तर, पूर्व आणि पूर्वेकडील दिशा सकारात्मक ऊर्जेचे स्रोत आहेत आणि म्हणूनच त्यांना सकारात्मक दिशा मानल्या जातात. कारण उत्तर दिशेला भगवान कुबेर आणि बुधग्रहाचा प्रभाव आहे आणि ईशान्य दिशेला महादेव आणि गुरुग्रहाचा प्रभाव आहे आणि पूर्व दिशेला सूर्यदेवांचा प्रभाव आहे. या कारणामुळे उत्तर, ईशान्य आणि पूर्वेकडील दिशांना सकारात्मक दिशा मानल्या जातात. म्हणून शक्य असेल तितके आपण आपले सर्व काम करत असताना यापैकी एका दिशेला तोंड केले पाहिजे. त्यामुळे जास्तीत जास्त सकारात्मक ऊर्जेचा लाभ मिळेल. घड्याळ हे वेळेचे प्रतिनिधित्व करते, म्हणून वेळेचे हे प्रतिनिधित्व सकारात्मक दिशेने ठेवणे योग्य. म्हणूनच भिंतीवरील घड्याळ ठेवण्यासाठी उत्तर, पूर्व आणि ईशान्य दिशा योग्य आहेत. घड्याळाला कधीही घराच्या आग्नेय दिशेला, दक्षिण दिशेला आणि नैऋत्य दिशेला लावू नये. तुम्ही पश्चिम दिशेला घड्याळ लावू शकता. आता आपण जाणून घेतले की घड्याळ लावण्यासाठी योग्य दिशा कोणत्या आहेत. आता आपण जाणून घेऊयात घड्याळ लावण्यासाठी vastutips. भिंतीवरील घड्याळासाठी गोल आकार चांगला मानला जातो. भिंतीवरील घड्याळ जमिनीपासून 5 ते 6 फूट उंचीवर ठेवावे, जेणेकरून ते कमी अधिक प्रमाणात डोळ्यांच्या पातळीवर असेल. भिंतीवरील घड्याळ हे नेहमीच योग्य वेळ दाखविणारे असावे. तुम्ही घड्याळ वेळेपेक्षा थोडे पुढे ठेवू शकता, पण ते प्रत्यक्ष वेळेपेक्षा कधीही मागे ठेवू नका. भिंतीवरील घड्याळ नेहमी स्वच्छ ठेवा, त्यावर धूळ आणि घाण साठवून देऊ नका. भिंतीवरील घड्याळाचा आकार खोलीच्या आकाराशी जुळणारा असावा. लहान खोलीत विशेषतः बेडरूममध्ये मोठ्या आकाराचे घड्याळ लावू नका. घरात कधीही तुटलेले किंवा बंद घड्याळ ठेवू नका, त्याला त्वरित दुरुस्त करा, नाहीतर टाकून द्या. घड्याळाला कधीही मुख्य दरवाजावर लावू नये. एका भिंतीवर एकच घड्याळ लावा, एकापेक्षा जास्त घड्याळे लावू नका. भिंतीवरील घड्याळ जर परावर्तक पदार्थापासून बनवलेले असेल, म्हणजेच भिंतीवरील घड्याळाच्या समोर ठेवलेल्या वस्तूंचे प्रतिबिंब भिंतीवरील घड्याळात दिसत असेल किंवा भिंतीवरील घड्याळात आरसा असेल, तर अशा घड्याळाला कधीही मुख्य दरवाजावर किंवा बेडच्या समोर लावू नका.
भिंतीवरील घड्याळ हे कधीही बीमवर किंवा कॉलमवर लावू नये. या आहेत काही सोप्या vastutips भिंतीवरील घड्याळासाठी. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ सर्वांना शेअर करा, जेणेकरून या उपयुक्त माहितीचा सर्वांना लाभ होईल. तसेच काही प्रश्न किंवा समस्या असल्यास कमेंटद्वारे विचारा. तसेच या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, वास्तू समाधान आणि हॅपी लिव्हिंग.